मशिदीमध्ये साजरा होणारा गणेशोत्सव, हिंदू मुस्लिम समाज साजरा करतो गणेशोत्सव. वाळव्याच्या गोटखिंडी येथील हिंदू मुस्लिम समाजाचा एकोपा. SANGLI च्या गोटखिंडी गावामध्ये साजरा होणारा गणेशोत्सव धार्मिक एकात्मतेचे प्रतीक बनला आहे, कारण गेल्या 45 वर्षांपासून मशिदीमध्ये गणेशाची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा जोपासली जाते आहे. गणरायाची पूजा अर्चना करण्यामध्ये मुस्लिम बांधव अग्रभागी असतात. मोठ्या उत्साहात हिंदू आणि मुस्लिम समाज मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा करतो. SANGLI च्या वाळवा तालुक्यातील गोटखिंड हे गाव आज देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणावे लागेल असे बनले आहे, कारण या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं गणेशोत्सव सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. गेल्या 45 वर्षांपासून गावातील मशिदीमध्ये गणपतीची मुस्लिम समाजाच्या पुढाकाराने प्राणप्रतिष्ठा होते. 10 दिवस गणेशाची विधिवत पूजा अर्चा केली जाते. त्यामध्ये हिंदू समाजासोबत मुस्लिम समाज देखील सहभागी होतो. 1961 साली गणेशोत्सवाच्या दरम्यान गोटखिंडी गावात प्रचंड पाऊस पडला आणि या ठिकाणी झुंजार गणेश मंडळाची गणेश मूर्ती पावसात भिजू लागली. हे पाहून येथील मुस्लिम बांधवांनी गणेश मूर्ती मशिदीच्या आत नेऊन ठेवली. त्यानंतर 1980 पासून न्यू झुंजार गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून हिंदू आणि मुस्लिम बांधवांकडून मशिदीमध्ये गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करण्याची परंपरा सुरू झाली आणि गेल्या 45 वर्षांपासून आज तागायत अखंडपणे ही परंपरा कायम आहे. गेल्या 45 वर्षांपासून गोटखिंडी गावामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. एवढंच नव्हे तर गणेशोत्सवादरम्यान मुस्लिम धर्मियांचे येणारे सण देखील हिंदू बांधव मिळून उत्साहाने साजरे करतात. त्यांना गणेशोत्सवामध्ये श्रीदेवी हा मुस्लिम धर्मियांचा सण आल्याने एकत्र साजरा करण्यात येणार आहे. गणेशोत्सवाच्या काळात धार्मिक तणाव अनेक ठिकाणी वाढताना पाहायला मिळतो, मात्र गोटखिंडीमध्ये गेली 45 वर्ष या उलट घडतं आहे. त्यामुळे एका अर्थाने आजच्या धर्मांधांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा एकोपा म्हणावा लागेल.
माझं नाव अशोक पाटील. मी या मंडळाचा संस्थापक सदस्य आहे. आम्ही 1980 साली न्यू गणेश तरुण मंडळ हे स्थापन केलं. त्यावर्षी पहिला गणपती आम्ही या ठिकाणी बसवला. त्याच्या आधी इथं 1965 साली गणपती बसला होता, तर त्या साली मोठा पाऊस पडला आणि या ठिकाणी त्या छत नसल्यामुळं गणपती गळायला लागलं. गळाल्यानंतर इथल्या मुस्लिम बांधवांनी एक निर्णय घेतला की आपण गणपती मशिदीमध्ये बसवूया. आत मशिदीची इमारत होती, त्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिमांनी मिळून आत गणपती बसवला आणि तेव्हापासून ह्या मशिदीत बसण्याची प्रथा चालू झाली. मग 1980 साली आम्ही मंडळ स्थापन केल्यानंतर या ठिकाणी मशिदीचा आकार तयार झाला होता. आम्ही तेव्हा लहानच होतो, त्या वक्ताला आम्ही पहिला गणपती बसवला आणि तेव्हापासून हे गणपतीची प्रथा चालू झाली. त्यानंतर 86 साली मोहरम आणि गणपती एकाच वेळेला आलते. त्या वक्ताला पंजे आणि गणपती हे एकाच ठिकाणी आम्ही बसवले होते आणि एकाच वेळेला आम्ही त्याची मिरवणूक काढली होती. तर मला सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्या गावाचा, ह्या म्हणजे गोटखिंडी गावाचा, ह्या न्यू गणेश तरुण मंडळाचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा. 2004 साली या आमच्या मंडळाचा गणपती बसला होता. त्यावेळेला ईद बकरीद आली होती आणि ती बकरीद आल्यानंतर इथल्या मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला असा प्रश्न पडला की बकरीद आता की मुस्लिम समाज कशी साजरी करणार. तर त्यांनी या ठिकाणी बसून निर्णय असा घेतला की आपण ह्या वेळेला बकरी साजरी करायची नाही, आपण फक्त नमाज पठण करायचं आणि ईद साजरी करायची आणि गणपती उठल्यानंतर आपण बकरी साजरी करायची, असा ह्या आमच्या मुस्लिम समाजाने निर्णय घेतला. आणि ह्याचा आदर्श सगळ्यांनीच घ्यावा, सर्व मुस्लिम बांधवांनी घ्यावा, हिंदू बांधवांनी घ्यावा. मला वाटते 2009ला काहीतरी इथं दंगल झाली मिरजेला. त्यावेळेला आमच्या गावामध्ये कसलाही तंटा किंवा वाद काही झालं नव्हतं. सगळीकडं अख्खन महाराष्ट्र पेटला होता त्या दंगलीमुळं, पण आमच्या गावात हिंदू आणि मुस्लिम एका जागी बसून नांदत होते. मला सांगायचं तात्पर्य असं आहे की या आमच्या मंडळाचा, या मुस्लिम समाजाचा, हिंदू समाजाचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव इलाई निजाम पठाण. त्या मंडळाचा मी अध्यक्ष होतो. तेव्हापासून हे मंडळात आम्ही होतो तेव्हापासून मंडप ही गणपती आम्ही हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन आम्ही ईद ही साजरी करतो. गणपती मी 5 वर्षे अध्यक्ष गणपतीचा होतो. ते आमच्या सगळ्या समाज त्यांचा हिंदू मुस्लिम एकत्र आम्ही येऊन सगळं सण सगळं साजरा आम्ही एकत्र करतो. गणपतीचे आम्ही 6:30 वाजता येऊन आम्ही आरती इथं करत असतो. संध्याकाळी 7, 7:30ला आता आरती आम्ही करत असतो या गणपतीचे. या पहिल्यापासून सणवाराला आम्ही एकत्र सगळा समाज ह्यो आमचा एकत्र येऊन हिंदू मुस्लिम एकत्र करतो. सर्व आम्ही पूर्ण आमचं मटण ही पैठण काही कापत नाही. पूर्ण एक महिना आमचा हे असतो. आता इथं शंकराचं हे आहे आम्हाला स्थान आहे. ते शंकरा सकाळी 6 वाजता आम्ही जाऊन ते आरती करून तिथं सुद्धा आम्ही पाया पडायला जातो देवाचे. श्रावण महिना पूर्णपैकी आमच्या मटण बिटण काही नसते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.